मुंब्रा विभाग समिती अंतर्गत झालेल्या कामांमध्ये भ्रष्टाचार, माजी नगरसेवक महेंद्र कोमुर्लेकर यांनी केला पर्दाफाश. मुंब्रा विभाग समिती अंतर्गत प्रभाग क्रमांक सव्वीस, तीस आणि बत्तीसमध्ये यूटीडब्ल्यू पद्धतीचा वापर करून रस्त्याचे काम करणे या कामाची महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदाराला सुरक्षा अमानत रक्कम मुदतीपूर्वी दिल्याने भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडकीस आणले. माजी नगरसेवक महेंद्र कोमुर्लेकर यांनी तत्कालीन अधिकाऱ्यांवर टीका केली. त्यांच्यावर कारवाई करून ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी महापालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे. मुंब्रा विभागीय समिती हद्दीत दोन हजार अठरा एकोणीस या आर्थिक वर्षात यूटीडब्ल्यू सिमेंट काँक्रिटीकरणाचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी सुरक्षा अनामत रक्कम काढून मनपाच्या अधिकाऱ्यांनी व कंत्राटदारांकडून महापालिकेच्या पैशांची अपहार करून व महापालिकेची फसवणूक करण्यात आली आहे. ज्याबद्दल आयुक्त, मुख्य लेखा वित्त अधिकारी, नगर अभियंता, लेखा मुख्य लेखा परीक्षकांना सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी पत्राद्वारे कळविण्यात आले. पण प्रशासनाने दखल घेतली नाही. कंत्राटदार सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ तीन दोन हजार एकोणीस रोजी कार्यारंभ आदेश देण्यात आला, ज्याला पाच वर्षे पूर्ण झाली नाहीत. या कामाचा दोषदायित्व कालावधी पाच वर्षाचा होता. सार्वजनिक बांधकाम विभागाने कंत्राटदाराला सुरक्षा अमानत रक्कम चव्वेचाळीस लाख सत्तर हजार सातशे सत्त्याण्णव रुपये दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीसला दिली होती. ही बाब आत्तापर्यंत सर्व संबंधित अधिकाऱ्यांना तीन ते चार वेळा पत्राद्वारे कळविण्यात आली आहे. तसेच माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली असता सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, मुख्य लेखा वित्त अधिकारी यांनी एकमेकांवर जबाबदारी ढकलून माहिती दिली नाही. कोमुर्लेकर यांचे म्हणणे आहे की, मोठा गैरव्यवहार लपवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी आर टी आयमार्फत मागितलेल्या माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत. अपील अधिकाऱ्यांनी नऊ सात दोन हजार चोवीस रोजी आदेश दिले होते. त्यानंतरही आजपर्यंत माहिती देण्यात आलेली नाही. कंत्राटी कामगारांना पगार न दिल्याने महापालिकेच्या विरोधात आंदोलन करत आहेत व आर्थिक स्थितीबाबत विविध वृत्तपत्रांतून बातम्या येत आहेत. महापालिकेच्या सेवेनंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांचे विविध भत्ते किंवा काही देणी देण्यासाठी महापालिकेकडे निधी कमतरता आहे. महापालिकेची आर्थिक स्थिती बिकट असताना महापालिका प्रशासन काही विशिष्ट कंत्राटदारांना विशेष सुविधा का देत आहे? तीन एक एकतीस तीन दोन हजार तेवीस रोजी मे सह्याद्री कन्स्ट्रक्शनची सुरक्षा ठेव का परत करण्यात आली, याचे लेखी उत्तर द्यावे. वारंवार पत्रव्यवहार करूनही प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही. सध्या प्रशासनचे राज्य आहे.
भविष्यात असे अनेक गैरप्रकार उघडकीस येतील. तरी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करून महापालिकेच्या पैशांचा अपहार करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, अशी मागणी माजी नगरसेवक महेंद्र कोमुर्लेकर यांनी महापालिका आयुक्तांकडे लेखी पत्राद्वारे केली आहे.
नमस्कार, मी महेंद्र कोमुर्लेकर, माजी नगरसेवक. ठाणे महानगरपालिकेने जो भ्रष्टाचार चालला आहे त्याच्याबद्दल मी आज खुलासा करण्यासाठी या ठिकाणी प्रेस कॉन कॉन्फरन्स घेत आहे. ठाणे महापालिका वर्तमानपत्रात बातम्या आपण वाचतो, पैसे नाहीत, अधिक रिटायर होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पैसे देणं बाकी आहे, बिलं ठेकेदारांची थकवलेली आहेत. परंतु ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी कसे मोठ्या प्रका प्रमाणात भ्रष्टाचार करून महापालिकेचा पैसा संपवतात याचा मी आज खुलासा करतोय. मी या संदर्भात दोन हजार एक सतरा अठरा एकोणीसला एक निविदा काढली होती आठ करोडची. ठाणे महापालिकेने मुंब्रा प्रभाग समितीसाठी आठ करोडची निविदा होती. त्या निविदेमध्ये यू टी डब्ल्यू टी अंतर्गत स्थापत्य कामं करावयाची बरीचशी अशी दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख अशी कामे, छोटी छोटी कामे त्या ठिकाणी आठ करोडची करण्यात आली होती.
या कोणत्या प्रभागातलं काम होतं?
सव्वीस, तीस आणि बत्तीस या तीन प्रभागामध्ये ही कामे होती. आता ही झालीत की नाही याच्या संदर्भात मी माहिती या सगळ्या टाकलेल्या आहेत, कुठे कुठे कामं झालीत ते मला माहिती मिळणार आहे. परंतु या आठ करोडच्या कामासाठी पंचेचाळीस लाखाचं एफ डी होती, म्हणजे ती पाच वर्षासाठी डिपॉझिट म्हणून जी अमानत रक्कम ठेवतात ती ठेकेदार ठेकेदाराने महापालिकेकडे जमा केली होती. पण सन दोन हजार एकोणीस वीसच्या कालावधीमध्ये संबंधित ठेकेदाराने ती का कालावधी संपायच्या आतच पंचेचाळीस लाखाचा एफ डी काढला. जी अमानत रक्कम होती ती अधिकाऱ्यांच्या संगमताने महापालिकेतून काढून घेतली आणि या संदर्भात त्याला त्याची जी बॅलन्स अमाऊंट होती, त्याची जी एफ डी होती, कालावधी पूर्ण व्हायच्या आधी कशी काय मिळाली, म्हणजेच महापालिकेचे अधिकारी संगमताने हा कारभार करत आहेत. या संदर्भात मी वेळोवेळी पत्र पत्रव्यवहार केला. ठेकेदार ठेकेदारच्या कंपनीचं नाव आहे काय नाव आहे? सह्याद्री कन्स्ट्रक्शन. आणि डेपो junior engineer, deputy engineer, executive engineer, कॅपो या जो महापालिकेतून बिल अदा करतो आणि आयुक्त यांना सर्वांना वारंवार मी पत्रव्यवहार केलेला आहे. त्या संदर्भात मला माहिती मिळावी म्हणून. मला माहिती देण्यासाठी पंधरा आज गेले सहा महिने टाळाटाळ करतात. म्हणजे मी त्यांच्याकडून पुरावे मागतोय, पेपर पेपरवर्क करतोय की मला माहिती द्या म्हणून. माहितीच्या अधिकारात मी बऱ्याच वेळा त्यांना या संदर्भात माहिती मागितली. आता मी अपीलमध्ये गेलोय, कोकण आयुक्ताकडे अपील केले की मला पेपर मिळाले नाहीत म्हणून. या कालावधीमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे आहे ते तिघा ज्यांच्याकडे सुनावणी झाली त्याची बदली झाली. नवीन आलेल्या एक्झिक्युटिव्हने तातूर मातूर उत्तर दिली, करतो करतो, त्याची पण बदली झाली. आता तिसरा एक्झिक्युटिव्ह आला, म्हणजे आम्हाला प या सहा महिन्यामध्ये पत्रव्यवहार करूनही पत्र मिळत नाहीत, ओरिजिनल पत्र. म्हणजे या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि ज्युनियर इंजिनियर, कॅपो यांची मिलीभगतने हे काम झालेलं आहे.
एकूण किती रक्कम यामध्ये
एकूण पंचेचाळीस लाखाचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. पंचेचाळीस लाखाची जी मी जमा रक्कम होती पाच वर्षाच्या कालावधीची, ती महापालिकेने अदा केली. ठेकेदाराच्या ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगमताने हा व्यवहार झालेला आहे. आणि याचा मी पूर्ण खुलासा आयुक्तांनी पत्र दिले, संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी या संदर्भात पुराव्यानिशी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु याचा अजूनही काही माझी अशी मागणी आहे की जो सह्याद्री कन्स्ट्रक्शन आहे, कंपनी आहे, तिला ब्लॅकलिस्ट करावी आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी हे प्रकरण केलं आहे, पंचेचाळीस लाखाचा गैरव्यवहार केला, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना निल-, सेवेतून तात्काळ निलंबित करावे अशी माझ्या आयुक्तांकडे मागणी आहे.
सर या
या संदर्भात अधिकाऱ्यांच्या संगमताने त्या ठेकेदारांनी ही व्हॅलिडिटी त्याच्या कार्यकाळ होता दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीसला त्याची व्हॅलिडिटी संपत होती, परंतु एकतीस तीन दोन हजार तेवीस रोजी त्याने म्हणजे दोन वर्षा अगोदरच हा गैरव्यवहार केलेला आहे. त्याच्यामध्ये पंच पंचेचाळीस लाखाचा गैरव्यवहार महापालिकेत केला. असे असे किती म्हणजे त्या कामामध्ये भ्रष्टाचार झाले असतील मुंब्रा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या तीस, एकतीस आणि बत्तीस आणि एकोणतीस, अठ्ठावीस, एकोणतीस जो वार्ड आहे त्याच्यामध्ये या कामाचा किती भ्रष्टाचार झाला आहे याचा खुलासा तर मी मागितलेला आहे, कुठे कुठे कामं झालीत ती. असे बरेचसे कामं आहेत जी महापालिकेमध्ये ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या संगमताने होत असतात. त्यामुळे माझी अशी विनंती आहे आयुक्तांकडे की संबंधित अधिकारी जो ज्यांनी हे काम केलेलं आहे महापालिकेच्या पंचेचाळीस लाखाचा त्याचा एफ डी त्यांना मुदतपूर्व ठेकेदाराला मिळवून दिलेला आहे, त्या सर्व अधिकाऱ्यांना आणि त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून कामातून निलंबित करण्यात यावे अशी माझी नम्र विनंती आहे.
दादा, पुढचं आपलं पाऊल काय असणार आहे? कधी म्हणजे आपण काय आयुक्तांना विनंती केलेली आहे, पण पुढे काय आपलं पाऊल असणार आहे?
न्यायालयात जाण्याचं माझा पुढचा पा पाऊल असेल की जर आयुक्तांकडून न्याय मिळाला नाही तर संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराच्या विरोधात न्यायालयात दाद मागण्याची.